आज शिवसेना ठाकरे गटाची पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडती. या बैठकीला स्वतः संजय राऊत हे उपस्थित आहेत आणि पुण्यातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक सध्या सुरू आहे. आपल्यासोबत पदाधिकारी आहेत. ताई, काय सांगाल, आज प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू होती, काय नेमकी सूचना दिलेत किंवा काय नेमकी संघटनात्मक बांधणीसाठी नेमके काय आदेश म्हणजे राऊतांनी दिले?
जय महाराष्ट्र. माननीय राऊत साहेब हे संघटनात्मक बांधणीसाठी पुण्यात आले आहेत. त्यांच्याबरोबर आपले संपर्क नेते सचिन अहिर सुद्धा आहेत. आज आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि कॉर्पोरेशन या ज्या इलेक्शन्स होऊ घातलेल्या आहेत त्या इलेक्शनसाठी त्यांनी आम्हाला पक्ष संघटना आणि पक्ष संघटनेची बांधणी याविषयी विशिष्ट काही सूचना दिल्या आहेत आणि त्या सूचनेप्रमाणेच आम्ही सर्व पदाधिकारी काम करणार आहोत.
शिवसेनेमध्ये संघटनात्मक बदल होतील असे काही संकेत दिलेत का?
अजून तरी काही नाही.
अजून काही नाही. म्हणजे जे काही 5 नगरसेवक सोडून गेले त्यानंतर काहीतरी बदल होतील अशी काहीतरी संकेत लागलेत?
आता त्यांनी आतापर्यंत जरी 5 नगरसेवक आम्हाला सोडून गेले असले तरी तेवढेच प्रचंड इच्छुक लोकांची संख्या आज इथे आम्हाला बघायला मिळालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बदल नक्कीच होतील.
या म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार आम्हाला अशी माहिती मिळाली की या बैठकीत संजय राऊत हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. खरं तर 5 नगरसेवक सोडून जाणे आणि त्यानंतर शहरामध्ये संघटनेची बांधणी कुठेतरी कमी पडते का असा सवालही पदाधिकाऱ्यांना विचारल्याचं बोललं जातं.
असं अजिबात काही घडलेलं नाही, कारण न घडलेल्या गोष्टी सुद्धा बाहेर सांगितल्या जातात. 5 नगरसेवक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी तितके प्रचंड 25 लोक त्याच गटातनं, त्याच गणातनं, त्याच ह्याच्यातनं आमच्याकडे इच्छुक आहेत.
आगामी काळामध्ये आपण किती जागा शिवसेने ठाकरे गटाच्या मागतो महापालिकेच्या?
कुठल्या? नाही, महापालिकेचं मी ग्रामीणमध्ये काम करतो, त्यामुळे मला महानगरपालिकेचं काय माहित नाही एवढं.
ओके. जिल्हा परिषदेच्या काय किती?
जिल्हा परिषदेच्या नाही, ग्राम म्हणजे आमची शिवसेना पूर्ण तयारीत आहे ग्रामीणला.
ग्रामपंचायत, जिल्हा परिषद काय तयारी आहे? हा, तयारीत आहे.
हो.
संपूर्ण जागा, संपूर्ण जागा
महापालिकेमध्ये किती जागा शिवसेनाला असाव्यात अशा काही चर्चा झाल्या?
नाही, आम्ही सगळ्याच्या सगळ्या जागा लढण्याच्या तयारीने आज काम करत आहोत.
स्वबळावर की महाविकास?
स्वबळावर आणि पक्ष संघटना जो काय निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर सर्व पदाधिकारी असतील.
पक्ष संघटना जो काही निर्णय घेईल त्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी हे सहमत असतील अशा प्रकारची प्रतिक्रिया पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.